ई श्रम कार्ड धारकांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर ई श्रम कार्डचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर या अठ्ठावीस जिल्ह्यांची यादी आलेली आहे. तर या अठ्ठावीस जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव की लवकरात लवकर चेक करून घ्या. तर ज्या सर्वांनी ई श्रम कार्ड काढलेले आहे तर हे सर्व त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही अठ्ठावीस जिल्ह्यांमध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा झालेले आहे तर त्यामध्ये नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, जालना, नांदेड, नगर, जळगाव, यवतमाळ, गोंदिया, बुलढाणा, सिंधुदुर्ग, गडचिरोली. त्याचप्रमाणे तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ते जमा झालेली आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये चंद्रपूर, अमरावती, सोलापूर, नाशिक, धुळे, लातूर, परभणी, सातारा, नंदुरबार, ठाणे, कोल्हापूर, गडचिरोली, त्याच्यानंतर हिंगोली, धाराशिव, रत्नागिरी, रायगड, सांगली, वर्धा, भंडारा, बीड, पुणे, वाशिम, अकोला. त्याचप्रमाणे लाईव्ह कशा प्रकारे चेक करायचं आहे की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये ई श्रम कार्डचे पैसे जमा झालेले आहे. जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेले नसेल तर आजच काढून घ्या, त्यामध्ये लवकरच आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. त्यानंतर बरेच राज्यांमध्ये ई श्रम कार्डचे जे काही मानधन आहे ते जमा होणे सुरू झालेलं आहे. तर त्यांची जे काही रक्कम आहे ते तुम्ही बघू शकता. लाईव्ह प्रूफ तुम्हाला इथं जे काही एस एम एस आलेला आहे तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्यासाठी तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला जे काही ई श्रम कार्ड, त्यानंतर पी एम किसान, नमो शेतकरी, जे काही सर्व योजनेचे पैसे आहेत ते कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे जमा होते तर तुम्ही या पोर्टलवरून डायरेक्टली चेक करू शकता. तर येथे आल्यानंतर इथे तुम्हाला जे तीन डॉट दिसत असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं तुम्हाला पेमेंट स्टेटस यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे तर स्टेटस तुम्ही इथून चेक करू शकता. त्यानंतर D B T status track यावरती ज्या तुम्हाला जे क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही डी बी टीचं स्टेटस आहे तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर कॅटेगरी, तर तुम्हाला ज्या कोणाचं पेमेंट स्टेटस चेक करायचं आहे, फॉर एक्झाम्पल आपण डेमोसाठी आपण पी एम किसान केलं क्लिक केलं तर आपलं जे काही अप्लिकेशन I D आहे तर अप्लिकेशन I D कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर इथून तुम्हाला तुमचं बेनिफिशरी हे जे कोड आहे अप्लिकेशन I D टाकून तुम्ही इथून चेक करू शकता. त्याचप्रमाणे आपलं जे काही ई श्रम कार्डचे पैसे आहेत तर तुम्हाला ई श्रम कार्डचे सुद्धा इथं यामध्ये ऑप्शन जे आहे तिथं मिळून जाईल. तर हे जे पोर्टल आहे यावरती ज्या क्लिक करून तुम्ही तुमची जे काही I D आहे म्हणजे जे काही तुम्ही नोंदणी केलेली असेल ई श्रम कार्डची ती तुम्हाला इथून टाकून त्याचं जे काही स्टेटस आहे ते तुम्ही इथून चेक करून घ्या. अशाच प्रकारे तुम्ही ई श्रम कार्ड, स्कॉलरशिप असे भरपूर योजनेचे जे काही पैसे आहेत ते यामधून चेक करू शकता. तर जर काही अडचण जात असेल व तुमचे जर पैसे दिसत नसेल कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर ती योजना सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर जे की तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल त्यामध्ये तुमचं ॲप्लिकेशन I D दिसेल, ते ॲप्लिकेशन I D आणि कॅप्चर टाकून तुम्हाला इथं सर्चवरती क्लिक करायचं असेल तर तुम्हाला इथं डायरेक्टली तुम्हाला दिसेल की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा झालेली आहे. तर आधार लिंक असलेल्या बँक खात्यात त्याची जी काही रक्कम आहे ते जमा झालेली आहे. तर अशाच प्रकारच्या नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.